अंड्याचे तेच तेच पदार्थ म्हणजे अंडा भुर्जी, अंडा करी खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. ह्यासाठी कोणतंही वाटण बनवायची गरज नाही किंवा अंडी आधी उकडवून घेण्याची सुद्धा गरज नाही. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये चमचमीत बोटं चाटून पुसून खाताल अशी अंडा लबाबदार किंवा तुम्ही त्याला अंडा मसाला असंही म्हणू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. ह्यासाठी एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल ॲड करून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये काही खडे मसाले ॲड करायचे. फक्त एक लवंग, एक विलायची, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि तेजपत्ता. ह्या ठिकाणी खूप जास्त गरम मसाले आपल्याला वापरायची गरज नाही. अर्धा चमचा जिरे ॲड करायचे. जिरे व्यवस्थित फुलल्यानंतर एक मीडियम साईज कांदा ॲड करायचा आणि तो चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. ह्या ठिकाणी आपल्याला कोणतंही वाटण बनवायचं नाही आहे, त्यामुळे कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. 2 ते 3 मिनटं कांद्याला परतून घ्यायचं. जोपर्यंत कांदा परतून होतोय तोपर्यंत मिक्सी जारमध्ये एक मीडियम साईज टोमॅटो आणि 4 ते 5 काजू ॲड करायचे आणि ह्याची एक पेस्ट बनवून बाजूला तयार करून ठेवायची. कांदा परतत असताना त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या छानपैकी ठेचून ॲड करायचा. ह्या ठिकाणी तुम्ही आले लसूण पेस्ट ॲड केली तरीही चालतं. कांदा छानपैकी परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने जिरे पावडर ती पण ॲड करायची. जर या ठिकाणी तुम्हाला काळा मसाला म्हणजेच गोडा मसाला ॲड करायचा असेल तर आपण तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी करायचं. ह्या ठिकाणी मी कोणतेही जास्त मसाले वापरले नाही आहेत, कारण खड्या मसाल्याचाच आपल्या ह्या अंडा मसाल्यासाठी खूप छान असा स्वाद येतो. सर्व मसाले आपण छानपैकी कांद्यामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे ते सर्व एकजीव झाले पाहिजे आणि छान फ्लेवर आला पाहिजे. जी टोमॅटो आणि काजूची पेस्ट आपण बनवून घेतली होती तीसुद्धा ॲड करायची आणि तीसुद्धा ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची. सर्व मसाले आपण कच्चेच वापरले होते, आधी कांदा टोमॅटो वाफून नव्हता घेतलेला, त्यामुळे आपण हे व्यवस्थित झाकून ठेवायचं आणि 5 मिनिटासाठी तेल सुटेपर्यंत त्याला वाफ काढून घ्यायची. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की आपल्या मसाल्याला छानपैकी तेलही सुटलेलं आहे आणि ह्याचा सुगंधसुद्धा मसाल्याचा खूप छान येतो. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ह्या ठिकाणी 1 ते 2 वाटी पाणी ॲड करायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चांगला बॉईल आल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला ॲड करायचा. गरम मसाल्यामुळे अंडा करीचा फ्लेवर आणखीनच छान येतो. जर तुम्ही काळा मसाला ॲड केलेला असेल तर ह्या ठिकाणी गरम मसाला स्किप करायचा. सोबतच व्यवस्थित क्रश करून कसुरी मेथी ॲड करायची. कसुरी मेथीचा फ्लेवर ह्या अंडा मसाल्यामध्ये खूप छान येतो, तुम्ही नक्की ट्राय करा. थोडीशी फ्रेश कोथिंबीर ॲड करायची. चवीनुसार मीठ ॲड करायचं. ह्या आधी आपण मसाल्यामध्ये बिलकुलही मीठ ॲड केलेलं नाही, तर आपण आपल्या चवीनुसार ह्यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपला अंडा लबाबदारचा बेस तर तयार आहे. परत ह्याला 1-2 मिनिटासाठी छानपैकी बॉईल करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता की मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे.
ह्या ठिकाणी तुम्ही थोडंसं क्रीम ॲड करू शकता किंवा स्किप करू शकता. मी फक्त घरची दुधातली साय ॲड केली होती. आणि 3 अंडी अशी वाटीमध्ये आधीच आपण बाहेर फोडून घ्यायची किंवा डायरेक्टली अशी आपण अंडा लबाबदारमध्ये ती आपण ॲड करायची. जशाच तशी अंडी त्याचा पांढरा आणि पिवळा बलक आपण ॲड करायचा. त्या अंड्याच्यावरती थोडीशी काळी मिरी पूड, थोडंसं मीठ ॲड करायचं, म्हणजे अंडी खाताना आपल्याला अशी पानचट नाही लागली पाहिजे. मसाल्यासोबत तर खूपच टेस्टी लागतात, परंतु थोडंसं काळी मिरी पूड आणि मीठ टाकल्यामुळे आणखीनच छान लागते. वरतून थोडीशी फ्रेश कोथिंबीर ॲड करायची, त्यामुळे ह्या अंड्या मसाल्याचा फ्लेवर आणखीनच जास्त एन्हान्स होतो. आपण अंडी अशी फोडून ॲड केल्यानंतर त्याला फक्त 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आणि अंडी मसाल्यामध्ये इतकी छान वाफून निघता की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की किती छान चमचमीत असा अंडा मसाला बनवून तयार आहे. संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे. इतकी झटपट जर अंड्याची कोणती रेसिपी बनत असेल तर का नको बनवायला. तुम्ही ह्या वीकेंडला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you. Enjoy.